मागील 15 दिवसापासून सुरू असलेल्या प्रचाराच्या रणधुमाळीचा ज्वर शेवटच्या टप्प्यात वेगाने वाढू लागला आहे. जरो या मरो या भावनेने भाजप आणि काँग्रेसचे पदाधिकारी कामाला लागले आहेत. अशात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा अन्न व औषध प्रशासन मंत्री maharashtra राज्य हे भाजपचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचाराला एटापल्ली तालुक्यातील सरखेडा ग्रामपंचायत येथे प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. आयोजित प्रचार सभेत काँग्रेसवर निशाणा साधत चांगलेच खापर फोडले आहे. काँग्रेस नेते हे बाहेर जिल्ह्यातून आले असून त्यांचंच अस्तित्व जिल्ह्यात नाही तर ते तुमचा विकास कसा करणार? जर आपल्याला विकास करायचा असेल तर भाजपलाच बहुमताने निवडून द्यायचे आहे. येणाऱ्या काळात सदर परिसरात विकासाची गंगा पोहोचणार आहे. तसेच जारावंडी ते भानू प्रतापपूर अशी रेल्वे लाईन सुद्धा जाणार आहे. तसेच परिसरातील बेरोजगारांना सुद्धा रोजगार मिळेल, परिसर विकासाने भरून जाईल, असे प्रतिपादन अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी केले आहे.
आणि याच्यात जे लोकसंख्या पाहून म्हणजे तुमची समोरची काय प्रतिनिधी आहे की 400 पार हा खरोखर होईल का?
400 पार होणारच आहे, कारण की 400च्या वरच आपले लोकसभेमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली लोक निवडून येणार आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आमचा एकच आहे की अशोकरावजी नेते ते 400मध्ये आले पाहिजे, आमचं सगळ्यांचं मत आहे. जेणेकरून जे रेल्वे लाईनचे कामं सुटलेले आहेत, जे नॅशनल हायवेचे कामं सुटलेले आहेत, मोठे पूलचे कामं सुटलेले आहेत, हे सगळं काम जर खऱ्या अर्थाने करायचं असेल तर सत्ता मोदीजींचा येणार आहे, काँग्रेसचं सत्ता येणार नाही. आणि त्यांना काय त्यांचा काही उपयोग नाही, त्यांच्याकडे पाहणंसुद्धा उपयोग नाही, कारण की ते जे उमेदवार आहे ते उमेदवार बाहेरचा आहे आणि ते त्याला काय आपला या जिल्ह्याशी देणं घेणं नाही.
आणि दुसरा प्रश्न आहे की सदर परिसरात बेरोजगारीची आहे आणि याच्यात तुमच्या मार्फतीनं हे जे लाईट मीटर्स होणार याच्यातून काय निर्माण होऊ शकेल, काय बेरोजगारी हटणार का?
नाही, एकदम आपल्याला सगळं काय करता येणार नाही, कारण की आता सध्या ते सुरू झालेलं, आता जे इथून इथे जे डेपो बनवलेलं आहे आणि डेपोमध्ये काही लोक काम करतील, काही इंजिनियर्स काम करतील, काही लोक 12वी पास मुलं आहेत त्यांना आपण त्याच्यामध्ये घेणार. म्हणजे जवळजवळ ते तोरसापासून तर आपल्याला जारावंडी, जारावंडीपासून तर आपला ते भापडाच्या समोरपर्यंत, त्या बॉर्डरपर्यंत आपण सगळे सेक्युरिटी गार्ड आपण जे लावू ते स्थानिक लोक असतील आणि स्थानिक लोकांना काम मिळालं पाहिजे, हा आमचा मुद्दा आहे. आणि पहिलाही मुद्दा होता आणि पुढे तेच राहणार आहे. बाहेरचे लोक बिलकुल इथे चालणार नाही.
आणि परिसराच्या दृष्टीनं जारावंडी पाहिला तर एक तालुका निर्मितीची अपेक्षा आहे सर्वांची, त्याच्यावर सर्वांची आशा लागलेली आहे.
नाही सर, अपेक्षा आपला त्याच्यामध्ये रचना जे करायचं आहे ते राज्य पातळीवर आपला जे इथला SDM, तिथला कलेक्टर, कलेक्टरपासून कमिशनर, कमिशनरपासून राज्य सरकार, ह्या सगळं कागद तिकडे राज्य सरकारकडे प्रलंबित आहेत.
याच्यात तुमची मेन भूमिका तुमची असल्यामुळे तुमच्या काय समोर असणार?
कोणते तालुका बनणार आहे, काय आहे, ते फिजिबिलिटीवर ते तालुके बनले पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आमचं समर्थन आहे की लोकांच्या मागणी जिथे असेल आणि जे सेंटर पॉईंट असेल तिथे आपण तालुका झाला पाहिजे. आता पहिले सुद्धा या जिल्ह्यामध्ये 8 तालुक्याचे 8 ते 12 तालुका केला मी असताना पहिल्यांदा मंत्री झालो, 8 तालुके बनवलो. भामरागड तालुका झाला, मुलचेरा तालुका झाला, कोरची तालुका झाला, वडसा तालुका झाला. तर हे सगळं टप्प्याटप्प्यामध्ये आपण केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुढे सुद्धा तालुके निर्माण करावंच लागेल, कारण की अहेरी जिल्हा झाल्यानंतर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला तालुका वाढतील.
maharashtra TV 24 साठी आपण जोडलेलो होतो आणि आताच आपण पाहून गेले की आपल्या अन्न औषध मंत्री, प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आज प्रचारास आपल्या सरखेडा ग्रामपंचायत येऊन गेले आहेत आणि त्यांनी अपेक्षा केलं की यावेळी सुद्धा 400 पार होऊन आज मोदींना केल्या जाईल आणि परिसरात बेरोजगारी समस्या लवकरच दूर केल्या जाईल म्हणून यांनी आश्वासन देऊन गेलेले आहेत. maharashtra TV 24 साठी मुकेश कावडे, गडचिरोली.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. Dial करें 3502300।